कर्क राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याच ज्योतिषप्रेमींची इच्छा होती दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षामध्ये होणारे ग्रहांचे राशी परिवर्तन आणि या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा होणारा बाराही राशींवरती परिणाम या विषयाचं फल म्हणजेच ज्योतिष भविष्य सर्वांना माहिती व्हावं यासाठी त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं बाराही राशींचे व्हिडिओ प्रसारित करण्यात यावे. म्हणूनच आपण दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाचे बाराही राशींचे राशीफलाचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हे इंग्रजी नववर्ष आपल्या सर्वांना आरोग्यदायी आणि धनदायी जावो अशीच या भगवंताला प्रार्थना. कर्क रास, कर्क रास म्हटलं की स्वामी येतो या राशीचा चंद्र. या राशीचा स्वामी आहे चंद्र आणि या राशीचं बोधचिन्ह खेकडा. एकदा का एखाद्याला पकडून ठेवलं की सोडणं हा विषय नाही, चिकटून राहतात. एखाद्यावरती विश्वास जर ठेवला तर त्याला आपलं संपूर्ण मनातील गुपित सांगणारी अशी ही कर्करास. चंद्र मनाचा कारक आहे, थोडी भित्री रास आहे. एकतर कोणावरती विश्वास ठेवत नाही आणि ठेवला तर मग ते विचार करत नाही. एकनिष्ठपणा आहे, सत्यवचनीय आहे, हळवेत आणि सर्वांना मदत करणारी अशी ही आनंददायी रास आहे कर्क रास. चला तर बघूया या राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस वर्ष कसं आहे. पाराशरी शास्त्रामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे, पश्यंती सप्तमम सर्वे शनिजीव कुजाः पुनः विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरष्टमान. धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहाला आपल्या स्थानापासून सातवी दृष्टी असते, परंतु शनी जीव म्हणजे गुरु आणि कुज म्हणजे मंगळ या ग्रहांना विशेष दृष्टी आहेत. मंगळ ग्रहाला सातवी, चौथी आणि आठवी दृष्टी आहे. याच पद्धतीनं गुरु ग्रहाला सातवी, पाचवी, नववी दृष्टी आहे. शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. या संपूर्ण वर्षामध्ये गुरु ग्रह हा मे महिन्यापर्यंत मेष राशीमध्ये वास्तव्य करेल आणि एक मेला ते वृषभ राशीमध्ये जातील, म्हणजेच कर्क राशीच्या दहाव्या स्थानातनं ते एकादश स्थानाला विराजमान होतील.
शनी ग्रह संपूर्ण वर्षभर कुंभ राशीमध्ये म्हणजेच कर्क राशीच्या अष्टम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. राहू ग्रह मीन राशीमध्ये म्हणजेच भाग्यामध्ये आहे आणि केतू ग्रह हा कन्या राशीत म्हणजेच पराक्रम स्थानामध्ये आहे. काय फलं आहे त्या राशीच्या लोकांसाठी? गुरु ग्रहाला तीन दृष्टी आहेत. पहिली दृष्टी द्वितीय स्थानावर जाते, दुसरी दृष्टी त्यांची चतुर्थ स्थानावर जाते आणि तिसरी दृष्टी ही षष्ठ स्थानावरती जाते. धन म्हणाल तर आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळण्याचे योग आहे. लक्ष्मी प्राप्तीचे योग कर्क राशीच्या लोकांसाठी आले आहेत. स्वतःच्या कार्याच्या माध्यमाने आले आहेत. लक्ष्मीची कमतरता होणार नाही, अडचणी येणार नाही. नवीन प्रगतीचे मार्ग उघडण्याचे योग कर्क राशीच्या लोकांना आलेले आहेत. स्वतःचं घर म्हणजे वास्तू होण्याचा योग आहे, वाहन होण्याचा योग आहे, नवीन शेती जमीन घेण्याचा योग आहे, फिरायला जाण्याचा योग आहे, कुटुंबाबरोबर एकत्रित राहण्याचा योग आहे. अनेक राजयोगांची रेलचेल कर्क राशीच्या लोकांना दोन हजार चोवीस या नववर्षात आहे. मित्रांनो, द्वितीय स्थानाला गुरु महाराजांनी ऍक्टिव्हेट केलाय. कुटुंबाकडनं सहकार्य, मदत, आर्थिकदृष्ट्या अत्यंत असा सुंदर कालावधी आहे. याच पद्धतीनं षष्टावरती पण गुरु महाराजांची नवम दृष्टी, त्यामुळे नोकरीचे योग आहेत. मातुल घराण्याची सहकार्याचे योग आहे. नोकरी कुठे करावी, व्यवसाय काय करावा, जनसेवा, राजकीय क्षेत्रामध्ये यश आहे कर्क राशीच्या लोकांना. मदत करणारी रास आहे तुमची. कवी मनाचे आहात, आपली कविता प्रसारित होईल, नावलौकिक मिळेल, तिला पारितोषिक मिळेल. फोटोग्राफीचा व्यवसाय आपण सुरू करू शकता. जर त्या क्षेत्राशी आपण निगडीत आहात तर त्यातनं धनप्राप्तीचे योग, अनेक तारखा तुम्हाला कामांच्या मिळू शकतात, त्यातनं तुम्ही यशस्वी विजयी व्हाल. गवई गायन क्षेत्रामध्ये यश, संगीत क्षेत्रामध्ये यश, नवीन पिक्चरमध्ये तुम्हाला गाणं गायला मिळण्याची संधी या दोन हजार चोवीस वर्षानं आणलेली आहे.
कायदे पंडित म्हणून नावरूपाला याल. नवीन असे कार्य तुमच्याकडनं जे कोणाकडनं झालं नाही ते सिद्ध परिपूर्ण होण्याचा योग कर्क राशीच्या लोकांच्या पत्रिकेत. लेखक, नवीन पुस्तकाचं पुस्तकाचं लेखन होऊ शकतं, कादंबरी लेखन होऊ शकतं, ग्रंथाची निर्मिती होऊ शकते आणि त्यातनं तुम्हाला आर्थिक प्राप्ती सुद्धा होऊ शकते. ज्योतिषी होण्याचा योग आहे, वकील होण्याचा योग आहे, डॉक्टरी विषयाचं तज्ज्ञ होण्याचा योग आहे, द्रव पदार्थांचा स्वतःचा व्यवसाय, दुग्ध व्यवसाय असेल शेतकरी बांधवांना, गोपालन असेल, कुक्कुटपालन असेल, याच पद्धतीनं स्वतःची दूध डेअरी उभारण्याचा योग, एखाद्या कंपनीला दूध पुरवण्याचा योग, याचबरोबर तेलाचा व्यापार, याचबरोबर नवीन रासायनिक क्षेत्राशी निगडीत स्वतःची कंपनी टाकण्याचा योग, नवीन खानावळ सुरू करू शकतात, नवीन रेस्टॉरंट, नवीन हॉटेल सुरू करू शकतात कर्क राशीचे लोक. पाळणा घर सुद्धा टाकलं तरी तुम्हाला चांगली धनाची प्राप्ती आहे. नर्सिंग क्षेत्रामध्ये स्त्री जातकांसाठी कर्क राशीचे लोक जर असतील तर धनप्राप्तीचे योग, सरकारी नोकरीमध्ये जाण्याचे योग. हेच नाही, फुले फळे याचा व्यापार, हार विक्रीचा व्यापार, सुगंधी पदार्थाचा व्यापार करण्याचे योग आहे. सोने चांदीचे घाऊक व्यापारी, जड जवाहरात हिरे रत्नांचा व्यापार, बागायती शेती करण्याचा फुलण्याचा योग. अंतर्गत जर पीक तुम्ही घेतलो तर त्यातनं धनप्राप्ती देणारा हा गुरु महाराजांमुळे आलेला योग तुमच्या पत्रिकेत अतिशय उत्तम आहे आणि धनाची प्राप्ती करून देणारा योग आहे मित्रांनो हा. याचबरोबर या धनातनं स्वतःची वास्तू पहिली करून घ्या, यशस्वी व्हाल, विजयी व्हाल. याचबरोबर शनी महाराज अष्टम स्थानात आहे. शनी महाराजांची अष्टमातनं तृतीय दृष्टी म्हणजे दशमावरती जाते. जे काही काम कराल, जे काही क्षेत्र निवडाल त्यामध्ये यशस्वी, स्थिर, पाठीमागे वळून बघण्याची गरज नाही, असे योग आहेत. सप्तम दृष्टी ही द्वितीयावरती आहे. धन व्यर्थ खर्च जाणार नाही, व्यर्थ फक्त परिवारासाठी, कुटुंबासाठी पैसे खर्च होतील.
अनेक प्रगतीचे उन्नतीचे मार्ग निर्माण होणार आहेत. आणि दहावी दृष्टी ही पंचमावर जाते. राहिलेल्या अभ्यासातील शिक्षणाचे परिपूर्णतेचे योग, शिक्षण परिपूर्ण होण्याचे योग, आध्यात्मिक कृपा देवतेची इच्छा शक्ती ज्या पूजनाची होती ती फल प्राप्त करून देणारी आहे. अतिशय आनंद आणि सुख देणार असं हे दोन हजार चोवीस वर्ष आपल्यासाठी लाभदायक आहे. काळजी कुठली घ्यावी? महिन्याच्या म्हणजेच या वर्षाच्या सुरुवातीला दोन हजार चोवीसचं स्वागत करण्यासाठी शुक्र आणि बुध हे ग्रह पंचमात विराजमान आहे. सूर्य मंगळ ग्रह षष्ठामध्ये आहेत आणि या नवीन वर्षाचं ते स्वागत मोठ्या शक्तीने करणार आहे. काळजी काय घ्यावी? नाजूक प्रकृती असणार आहे. काविळीचे विकार, पाणी कुठेही पित असताना चांगलं निर्मळ स्वच्छ पाणी घ्या. अपचन, जलोदर, पोटदुखीचे विकार, तापाचे, सर्दीचे छोटे मोठे विकार, काळजी घ्यावी लागेल स्वतःच्या प्रकृतीची. ही गोष्ट लक्षात घ्या. संपूर्ण वर्षासाठी आपल्याला मंत्र देतो. आपल्यासाठी पार्वती मातेची सेवा, अंबिकेची सेवा खूप लाभदायक आहे. ओम ह्रीम लक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचाही जप होईल किंवा ओम पाम पार्वती देव्यै नमः. कल्याण आपलं सुनिश्चित आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.